नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, मी काय छान रेडी झालो ब्लॅक अँड ब्ल्यू जीन्समध्ये आणि इथे माझी रुही बाबू.
दादा दादा
हा बाबू, ओके, ते धागा आला, काय नाही, चालेल.
मी कापते मी कापते दाखवते
काप कापते कापते.
कापायचं
ओके, कापायचं आहे.
ये
ओके, तर बघू शकता मी ब्ल्यू जीन्स आणि ब्लॅक टी शर्ट घातलेलं आहे, माझं फेवरेट कॉम्बिनेशन.
अजून ते मध्ये मध्ये बोलायचं नाही.
आणि इथे पूजा पण रेडी झालेली आहे. पूजा, ब्ल्यू अँड व्हाईटचं कॉम्बिनेशन आणि हे माझं टी शर्ट आहे बाय the way, <laughs> पूजाने घातलेलं.
राहुलला छोट होत होत आहे.
हा, पण छान दिसतंय. आणि रुही पिंक आणि ब्ल्यूचं कॉम्बिनेशन काय छान वाटतंय सगळे. आणि तुम्ही एवढं लाईट कलर घातलंय.
ए पूजाने ब्लू जीन्स घातले.
हा, ब्ल्यू ब्ल्यू मॅचिंग मॅचिंग. पण तुम्ही ब्ल्यू आणि व्हाईट घातलं, तुम्ही अजून गोरे दिसताय यार <laughs> याच्यामध्ये.
डॅडी
आम्ही कुठे चाललोय आता?
पाणीपुरी खायला.
पाणी पाणीपुरी खायला.
हो, पाणीपुरी खायला. चल चला मित्रांनो, लवकर निघूया, कारण कारण की खूप दिवस झाले पूजाला पाणीपुरी खायची होती माझ्या बायकोला. पण तिला ना अंधेरीची पाणीपुरी जास्त आवडते. तिला आता फर्स्ट टाइम तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन चाललोय, नवीन ठिकाणी, जिथे तिला पाणीपुरी आवडेल.
नाही पण मी अजून राहुल पाणीपुरी घाटकोपरमध्ये कुठे खायला आपण हा एकदा गेलेलो वाटतं.
एकदा खाल्लेलं पण तुला आवडत नाही असे ते नॉर्मल ते स्टॉल लावतात ना, ते नाही आवडत तिला.
माझी टन माझी टन माझी पण माझी पण माझी टन आहे.
प्रॉपर असं दुकान पाहिजे असतं.
स्टॉलचा
हा, बोल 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 बोल.
तर आज आपण चाय ताय पाणीपुरी ताय चाललो आणि मी नवीन स्लीपर पण राहते.
हा, ओके. नवीन स्लीपर, हा, तिला नवीन आम्ही सँडल घेतले ना, तर ती तुम्हाला तुम्हाला दाखवेल.
नवीन सँडल आणली आहे.
ओके, हा, स्लीपर, सॉरी स्लीपर.
स्लीपर.
मला नॉर्मली असे जर हायजीन नसेल असं पाणीपुरीवाला दिसलं तर मी खाऊच शकत नाही. भले किती कोणी बोलो, मला स्टॉलचं आवडतं, मी त्या भैयाला बघून ती खाऊच शकत नाही पाणीपुरी.
हा, म्हणून पूजा ना घाटकोपरमध्ये जास्त पाणीपुरी बोललो ना पूजा इथे खाऊया, अजिबात नाही, तिला आवडत नाही तिकडे जाऊन.
हा हा आणि माझी
तू ही काय करते मला?
मी मी बताते.
हे बघ, जास्त करून व्हिडिओ.
तिला ना असं अंगा अंगा अंगावर खूप आवडतं ना अबू.
हो,
चिटकू
चला let's go, आपण निघूया, आपल्याला लेट झाले.
तू तू बोल. तर आता रुही चाललेली आहे दिवाळीच्या सुट्टीसाठी आजीकडे राहायला.
अन्नीला
बघा तयारी, बघू दाखव बॅग, बघा तयारी बघा. <laughs> नाही होत आहे तरी सुद्धा तिने बॅग घेत अंधेरीला चालली आहे.
आज अन्नीला जायचे.
तू कोणाकडे चालली अंधेरीला?
आई
हा
मामा, बाबा.
हम्म ओके, तुला आवडतं Andheriला राहायला?
हा.
जेव्हा पण वेळ मिळतो आणि चान्स मिळतो, तिला इतकं आवडतं तिथे जाऊन राहायला की जेव्हा पण चान्स मिळेल ती बोलते. आणि माझी बहिणीला सुट्टी असेल की ती नक्कीच आवर्जून सांगते की तिला ताई इथे सोडून जा म्हणून. तर आता लेट झालाय, पण आम्ही तिला आज सोडतोय, म्हणजे कारण की राहुल पण चाललाय गावी उद्या, सो मला पण थोडा रिलॅक्स टाइम मिळेल.
ये ना गाडी गाडी पुसायची ना
सो आम्ही आज तिला तिकडे दिवाळीच्या सुट्टीसाठी सोडायला चाललोय. माझं इम्पॉर्टंट काम असतं की सगळे बटन्स आणि सगळं घरामध्ये चेक करणं की सगळं बंद झालंय की नाही.
बाबा, मी गाडी.
घाई बघा, हे काय झालं ॲक्च्युली, तिचे पप्पा पुढे गाडी ती कुठ कोणती सँडल घ्यायची आहे तुला बेटा?
मम्मा.
This one?
Chandra.
Okay, मग घे सँडल. आणि मग तिथे माऊच्या इथे बाहेर जायला चालायला स्लीपर हवी आहे का?
हा.
ओके, घेऊया. कुठे?
टाईट आहे.
टाईट नाही आहे, मग नवीन घालायची आहे.
ते ते मोठी आहे.
न्यू सँडल आता न्यू आणली आहे ना, तर न्यू सँडल घालणार ती. तर फायनली आम्ही निघालोय आणि लकीली नाही आहे जास्त ट्रॅफिक, त्यामुळे थोडं बरं वाटतंय. नाही तर ते स्टार्ट झाल्यापासून ट्रॅफिकमध्ये इच्छा नाही होत की कधी पोचेल. अर्धा तासाचा पण डिस्टन्स नाही, तिथे वन आवर लागतो आहे ना बाबू?
हा हा हा.
खूप आज ट्रॅफिक नाही आहे ना बेटा?
हा, आज क्लीन राहायचे.
ओके, क्लीन राईड आहे आज Ruhiसाठी.
आणि मम्माने पण पण घातला.
मम्माने सीट बेल्ट पण लावलाय. सीट बेल्ट लावायचा असतो ना सोना?
हा.
Good job.
मी सर्व पिता चालवणार आणि पाय.
हम्म अच्छा, बिग कार चालवायची आहे पप्पा, पाहिलंस? बिग कार, बिग कार चालवायची आहे तिला.
<laughs> वा, छान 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 छान. म्हणजे मी
<laughs>
मी मोठी सर्व.
बाजूला बसेल.
हो, आम्ही मस्त गाडी बसणार आणि रुही गाडी चालवणार ना सोना?
पप्पा पप्पा पप्पा, आणि तू माझी पर्सनल.
हा, मी मागे बसणार. ओके, मम्मानी तू पुढे बसणार.
ये thank you Ruhi,
mamma.
good job. <laughs> मी ना आत्ता काही मिनिटं म्हणजे एक दोन मिनिटापूर्वी व्हिडिओ चालू केले आणि मी बोलते बोलते आणि ती मध्ये मध्ये बोलते, पण मी तिला ना इग्नोर केलं की बाबू गप्प बस, बाबू गप्प बस, बोलू नकोस मध्ये मध्ये. आणि ती मला सांग, शेवटी मी बोलली काय बोलते बाबू तू? तर ती बोलते मम्मा व्हिडिओ करताना इथे दाबायचं असतं. म्हणजे मी लिटरली व्हिडिओ न चालू करता बडबडत होते आणि तिच्या ऑब्झर्वेशन मध्ये आलं की व्हिडिओ ऑन नाहीये.
पप्पा, पप्पाला पण पप्पाला पण नाही येते तुला.
अच्छा, पप्पाला पण नाहीये ते करता.
हा, आणि मम्माला पण.
बाबू तू आमची इज्जत काढता.
अं,
<laughs>
Rahul सी स्मार्ट गर्ल.
काय बोलायचं,
खूपदा असं होतं की रुही आम्हाला राईट करते माहितीये, म्हणजे इतकं सुंदर ऑब्झर्वेशन आहे.
मम्मा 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 मम्मा, आणि मला येते टापला.
ऑब्झर्वेशन आणि ते खूप क्लेवर आहे.
हा माझ्या सोनूला. आणि फायनली ती टेस्ट म्हणजे तिथे ना खूप असं ऑसम सांगायचं झालं ना तर खूप ऑसम अशी हे मिळते अं, शेवपुरी आणि हे. पण राहुलला वाटलं की मला तिथेच आवडेल, पण it was not good at all.
म्हणजे तुला पाणीपुरी तिकडची आवडलेली नाहीये.
नाही नाही.
ठीक आहे, तुला ना अंधेरीलाच घेऊन जात जाईल तुझं पाणीपुरी खायला.
तर Ruhi ला सोडायच्या आधी जस्ट माझ्या बहिणीचा फोन आलेला की आपण बाउल केक खायला जाऊया. तर काहीतरी त्यांच्या फ्रेंडने नवीन शॉप ओपन केलंय केकचं. तर आता आधी आम्ही तिथे जाणार आहोत.
बाउल केकची काहीतरी नवीन कन्सेप्ट वाटली आम्हाला. खरं तर बाउल केक म्हणून का असतं ते आम्हाला कधी खाल्लं नव्हतं, एक्सपिरियन्स नव्हतं केलं. आणि त्यांनी नवीनच बोलता
ही बघ,
हा, आणि मग आता आणि दिवस आली, आता पोहोचलो.
स्टोअर टाकलं छोटं.
<laughs> अपडेट द्यायला आली.
<laughs> आम्ही पोहोचलो आता अंधेरीला, जस्ट अपडेट द्यायला आली. तर आम्ही आता जस्ट ते टेस्ट करणार आहे कसं लागणार आहे ते.
आपण पोहोचलो आता, आपण पोहोचलो आता.
तर आता आम्ही पोहोचलोय अंधेरीला लोकेशनला, जिथे माझा भाऊ आणि बहीण येईल. आम्ही वेट करतोय थोडा वेळ त्यांचा, कारण की आम्ही थोडं लेट अपडेट केला, आम्ही पोहोचलोय ते.
आपण आपण चालीस आलो तो,
आता तर ते येतील इथून
आपण चालीस आलो तो, आपण चालीस आलो तो, आपण चालीस आलो तो, आपण चालीस आलो.
आणि मग आम्ही पहिल्यांदा बाउल बाउल केक टेस्ट करणार आहोत. बघूया कसा लागतो. आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू कशी टेस्ट आहे त्याची ते. ही बघा,
ये
किती जायचं आता?
कोण आलं Ruhi, कोण आलं?
मामा, मामा आणि माऊ
वा मस्त रे, अरे बापरे,
किती जायचं आता?
आणि
आणि मामाला नाही हक केली.
मला हग नाही केलंस. मला नऊ नव्हतं हवी मी हवी.
मी केला. बर, बॅग इथे.
तू राहायला आली आहेस?
बॅग घेऊन.
बॅग घेऊन आली.
तर आम्ही इथे आलेलो आहे चॉको हेवन म्हणून आहे. इथे सध्या ऑफर चालू आहे, त्यांचं नवीन नवीन शॉप खोललंय. तर इथे आंबोली सर्कललाच आहे अंधेरीच्या. आणि इथे सगळे आम्ही प्रथमेश, प्राची, पूजा आणि Ruhi उभे आहे. आम्ही आता ऑर्डर दिलेली आहे. आपण का ऑर्डर दिली आहे? ट्रिपल चॉकलेट आणि किटकॅट. आम्ही आता दोन ट्राय करणार आहे, बघूया त्याची टेस्ट कशी असेल. तर आहे किटकॅट, किटकॅट ना, किटकॅट केक. आणि पूजा आता टेस्ट कर.
देखो बता रही है बाहर के लिए ये topping
Sorry,
KitKat bowl cake.
KitKat bowl cake छान दिसतोय दिसायला.
ती टॉपिंग हवी ना?
तर अजून ट्रिपल चॉकलेट आमचा रेडी होतोय. Ruhi हे बघ,
ती ना, तिला ती टॉपिंग वाला पाहिजे.
नाही तुला टॉपिंग वाला पाहिजे तो.
हा, सांगितलं मी.
हा आमचा सेकंड बाउल केक आहे. त्याला काय ट्रिपल चॉकलेट ना, ट्रिपल चॉकलेट बाउल केक. छान दिसायला तर छान वाटतं. आता आम्ही टेस्ट करून सांगू. अब चल आपण गाडीत बसून खाऊया, पाऊस पडतोय.
ते माऊ
आणि मुंबईचं वेदर असं विचित्र आहे की सांगू नाही शकत, कधी पण पाऊस पडतोय इथे. आणि इथे समोर लाइटिंग दिसते, खूप छान वाटते ती लाइटिंग. आणि ही आपली गाडी, आता गाडीत बसून आम्ही केक खाऊ.
ना, थोडे थोडे अंड्यासारखे वाटताय छोट्या छोट्या, म्हणून ती मला हे
<laughs> हा मच्छर आले एक.
किती असं आता लाईट मध्ये दाखवा मच्छर. हा
हे बघा, हे दोन बाउल केक आहे, एक किटकॅट आणि एक ट्रिपल चॉकलेट. आता टेस्ट करून बघूया कोणाकोणाची रिएक्शन कसं वाटतंय. बाबू तुला कोणतं खायचंय पहिले?
हे घे, जा, हे घे.
ए घे, पकड जरा बाहेर.
दे इथे ये, इथे ये, बस
ते पकड.
बस मांडीवर घे, मांडीवर घे, मांडीवर घे.
इथे आणि असं असं तोडायचं का?
चांगला
चांगलं आहे,
इथे भरला ना.
कसं आहे, कसं आहे?
चांगलं आहे, यमी आहे. कसं आहे यमी?
हम्म.
हा.
नीट ठेवा, नीट ठेवा. तुला ठेवू ह्याच्यामध्ये की हातात पकडू?
हा किटकॅट वाला आहे.
हातात पकडू?
हम्म छान आहे
हा घे घे, उचल उचल उचल, हा उचल उचल.
उचल चल.
मित्रांनो. हंड्रेड रुपीजच्या व्हॅल्युएशनपेक्षा खूप चांगला केक आहे हा, राईट?
हा खाते म्हणजे असंच
मला असं वाटलं होतं की हंड्रेड रुपीजला काय त्यांनी केक बनवाल, कसे बनवाल,
नाही दिलं ना, खूप चांगलं ना.
हा टेस्ट कर, हा टेस्ट,
पण खरंच बाउल केक खूप छान आहे.
आता आपण हा टेस्ट करूया.
हा टेस्ट कर, टेस्ट करा.
कोणता?
खा तू खा.
Triple chocolate
Triple chocolate.
मला वाटलं मला बरं होते म्हणून मी व्हिडिओ फ्रंट कॅमेरा चालू ठेवला आणि स्वतः चालू केला खायला.
हे का हो?
हम्म ट्रिपल चॉकलेट चांगलं अजून लागतंय किटकॅट पेक्षा.
हम्म
किटकॅट तेवढा हे नाहीये, स्वीट नाही
मामा,
तेवढा डार्क नाहीये.
लागत आहे.
हा
हा, तेवढा डार्क नाही.
मला तो आवडला.
मला किटकॅट आवडला.
स्मूथ आहे एकदम.
हाय ना, सगळ्यांना किटकॅट आवडला आणि मी एकटे वेगळ्या वाटतं.
मला पण ट्रिपल चॉकलेट.
हा, ट्रिपल चॉकलेट.
मला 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 एक
चला, एकचा आवडला,
तिला एगचा दाखव, कुठला एगचा? एगचा चॉकलेट.
त्याच्याकडून मागून घेऊन आली.
मागून घेऊन आले ते चाप.
त्याच्याकडून ते
आणि आता सासूबाईंसाठी पण आम्ही एक हे घेतलंय,
मम्मी लावा आता.
Thank you.
Parcel घेतलंय.
पाऊस बघा. पावसाळा काय ह्या वर्षीचा संपायचं नाव नाही घेते वाटत.
अजिबात संपत नाही, वैतागलो यार पावसाला. तर मित्रांनो, आम्ही फायनली घरी आलेलो आहे. खूप लेट झालंय, एक वाजून गेलेला आहे आणि आम्ही आता खूप दमलोय. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला शेअर करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.